MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. आम्हाला तुमच्या नेत्याची उंची मोजायला लावू नका, आपली लायकी बघून बोला, असा इशारा अनिल देसाईंच्या कार्यकर्त्यांचा आमदार गोरेंच्या कार्यकर्त्यांना दिला आहे. पाहूया सविस्तर बातमी. आमदार गोरे यांनी अनिल देसाई यांच्यावर केलेल्या टीकेला देसाई यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले होते. त्यानंतर आमदार गोरेंच्या कार्यकर्त्यांनी अनिल देसाई यांच्यावर खालच्या पातळीवर टीका केली. कार्यकर्त्यांनी केलेल्या टीकेला अनिल देसाई यांच्या कार्यकर्त्यांनी देखील प्रत्युत्तर देत तुमची लायकी तपासून बोला, आम्हाला तुमच्या नेत्याची उंची मोजायला लावू नका, असा जोरदार इशारा दिलाय. अनिल देसाईंचे कार्यकर्ते काय म्हणाले पाहूयात.
काल आमदार जयकुमार गोरेंचे कार्यकर्ते, भाजपचे अर्ध्या तालुक्याचे अध्यक्ष गणेश सत्रे व काही लोकांनी आमचे नेते सातारा जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई यांच्याविषयी खाल्ल्या पातळीवर जाऊन काही गरळ ओकली. शो गणेश सत्रे आणि त्याचा भाऊ काही दिवसापूर्वी आमचे नेते अनिल भाऊंच्या दारात एक एक कामासाठी येऊन बसायचे. तसेच हा गणेश सत्रे जर त्याने इतक्या दिवस ज्या भाऊचं खाल्लं त्या भाऊसाठी जर बोलला असता तरी आम्हाला वाईट बरं वाटलं असतं. पण ज्या भाऊनं त्याला मजूर फेडरेशनला निवडून आणायसाठी 40-50 लाख रुपयाला ज्याचं घर जाळलं त्यांच्यासाठी बोलला, ह्याचं जरा दुःखच वाटलं. शेखर भाऊचं गणेश सत्रेनं खाल्लं, त्याच्या दाताचं किटाण सुद्धा निघालं नाही. त्यांच्याविषयी बोलला असता तर लय आनंद वाटला असता किंवा ठीक आहे बरं वाटलं असतं. पण तू ज्यांनी तुला 40 लाखाला डबऱ्यात घातलाय त्यांच्याविषयी तू प्रेम दाखवून तू दुसऱ्याविषयी बोलतोय. तुला ज्यावेळेस गरज होती त्यावेळेस तू अनिल देसाईंच्या दारातनं उठत नव्हतास. त्यामुळे गणेश सत्रे तू तुझ्या आपल्या किमतीनं राहा. कुणाचं तर ऐकून या परवा दिवशी पेपरला प्रेस नोट दिली, आम्ही शांत राहिलो, तरी काल तू परत प्रेस घेतली, मग आम्ही शांत राहणार नाही. दुसरा विषय, गणेश सत्रे तू ज्यावेळेस पहिल्या भाऊकडे होता त्या भाऊकडून ज्यावेळेस तू दुसऱ्या भाऊकडे गेलास आणि तुला कामं मिळवायसाठी तू पहिल्या भाऊविषयी काय काय बोललाय हे आम्हाला प्रेस घेऊन परत सांगायला लावू नये. म्हणून गणेश तुला शेवटचं वॉर्निंग आहे, तू तुझ्या पद्धतीने किमतीत राहा. त्याविषयी बोलायला कुठलाही अधिकार नाही. आमच्या नेत्याची उंची अख्ख्या जिल्ह्याला माहित आहे. मग आमचा नेता, माझा नेता हा गेली 25 वर्ष सातारा जिल्हा बँकेला संचालक आहे, 15 वर्ष जिल्हा परिषद सदस्य आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भरपूर पद भूषवलेत. आपण अजून तालुक्यात आहे. आम्ही तुमच्या नेत्याविषयी कधीही खाल्ल्या पातळीला जाऊन बोललो नाही. आमचा कुठलाही कार्यकर्ता कधीही बोलला नाही. तर तुम्ही का तुमच्या नेत्यांनी ठेका घेतलाय काय की विरोध जो कार्यकर्ता विरोध करेल त्याच्या विरोधात तुम्ही बोलणार. तुमच्या नेत्यानं तुम्ही शरद पवारांवर बोलायचं, तुमचा नेता जयंत पाटील साहेबांवर बोलणार, तुमचा नेता रामराजे साहेबांवर बोलणार. तुमचे स्टेटमेंट आहेत, तुमच्या म्हसवडच्या कुठली पण सभा घ्या, तुम्ही प्रत्येक सभेमध्ये तुम्ही प्रत्येक नेत्यावर एकेरी भाषेत बोलताय. आमचे कुठलेही कार्यकर्ते तुम्हाला कधी उत्तर देत नाहीत. तुम्ही कुठली पद्धत लावली ही? तुम्ही कशी काय तुमचे कार्यकर्ते आमच्या नेत्यांना खालच्या भाषेत बोलतायत? आम्ही काय मेलेल्या आईचं दूध पिलोय काय? का माणसं खाऊन हाडकं हाकताय तुम्ही? मग तुम्ही तुमच्या कार्यकर्त्याला आणि तुमच्या नेत्यांनी, दुसरा विषय सोमनाथराव, सोमनाथ भोसलेचा, ह्या सोमनाथ भोसलेंना अनिल देसाईंनी मजूर संस्था करून दिली. दुसऱ्या वेळेला ज्यावेळेस 2015ला संचालक केलं त्यावेळेस अनिल देसाईंच्या मदतीने संचालक झाले. त्यांच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती अपर्णाताई भोसले ज्या दिवशी सभापती करायचे होते त्यावेळेस अनिल देसाईंचा उंबरा 100 वेळा झिजवलाय सोमनाथराव तुम्ही. सभापती पदात ज्यावेळेस गरज होती त्यावेळेस अनिल देसाईंचे उंबरे झिजवले सोमनाथराव तुम्ही, हजारो कामं करून घेतलेत. तुम्ही कशी काय त्यांची उंची मोजता? कुणावर बी बोलताय. आम्ही तुमच्या नेत्याविषयी कधी वाईट बोललो नाही. एक शब्द दाखवू द्या अनिल देसाईंचा किंवा राष्ट्रवादीचा कुठला कुणाचा कार्यकर्ता कधी वाईट बोललाय म्हणून. तुम्ही काय लायसनच काढले काय? त्यामुळे सोमनाथराव, ज्यावेळेस तुम्ही सोमनाथराव भोसले मान पंचायत समितीची इलेक्शन लढली, आमचे बंधू तानाजीराव मगरांनी तुमच्यावर बिदाल गावामध्ये 200 मताचं लीड ठेवलंय. म्हणजे काय तुमची आम्ही काही लायकी काढत नाही, पण तुम्ही बोलताना विचार करून बोलत जा ना दुसऱ्याबद्दल. कशाला तुम्ही काय लोकांना खालच्या पातळीवर बोलताय, एकेरी बोलताय? आम्ही नाही बोललो तुमच्या नेते, आम्हालाही बोला येतं. आम्ही बांगड्या भरलेलो नाही, आम्ही मेलेल्या आईचं दूध पिलेलो नाही. आणि जी काय होईल ते होईल, आमची सगळी तयारी आहे. आमचा सुद्धा उंबऱ्यावर दिवा आहे. विनंती आहे आमची तुम्हाला की तुम्ही थांबवा. तुमचे नेते आमच्या नेत्यांवर काही पण बोलतील. अहो तुम्ही शरद पवारांबरोबर रोजच बोलताय, तुम्ही रोजच जयंत पाटलांवर बोलताय. वाद ऐकलं ना काल महाराष्ट्रानं ऐकलं की जयंत पाटील साहेब काय बोललेले, ऐकलं ना तुम्ही? रामराजे तुमचं भाषण सुरू, रामराजेंना शिव्या, आज देसाईंना शिव्या, ह्याला तुम्हाला विरोध करेल त्याला तुम्ही शिव्या देणार, ही पद्धत कुठली? अरे त्याचं काम तो करतोय ना, तुम्ही तुमचं काम करा ना. मी एकेरी बोलला, अजून कुठल्याही कार्यकर्त्यानं 2 नंबरच्या फळीतल्या आमदार सन्मान्य जयकुमार गोरेंबाबत कुठलंही एकेरी वक्तव्य केलेलं नाही. तुमचे कार्यकर्ते करायला लागले, बाजूचे सगळे कार्यकर्ते करणार. आणि असं समजायचं नाही कोणी की आम्ही कमी आहे, अजिबात कमी नाही. 2009ला जयकुमार गोरेंना 58,000 मतं पडली, त्यांच्या विरोधातले सदाशिव तात्यांना 54,000 मतं पडली होती, डॉक्टर यागावकरांना 40,000 मतं पडली होती, सुरेंद्र गुदगेंना 20,000 मतं पडली होती. ह्यांना जेवढी मतं पडलेत ह्याच्या दुप्पट मतं विरोधी पार्टीला आहेत. 2014 साली सुद्धा हे 68,000 आमदार आहेत, ह्यांच्या विरोधात दुप्पट मत आहे ती 1,40,000, एवढी लोक विरोधात आहे ती. असं काय मोगलाई सुटलेली नाही आणि तुम्ही काय हे करत नाही. त्यामुळं जनतेने आपापल्या ह्यानंच राहायचं. आम्ही माझी पहिल्यांदा मी बोलतोय, आम्ही काय तुमची शत्रू नाही.
पण तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना व्यवस्थित भाषा बोलायला लावा ना. काय भाषा बोलताय? कालची प्रेस आहे, काय किती एकेरी बोलताय? काय पण बोलायचं, तोंड दिलंय म्हणून काय बी बोलायचं काय? राजकारणात विरोध असतो ना, राजकारणाच्या परीने विरोध करा ना. ही काय पद्धत झाली काय तुमची? तुम्ही आमच्या नेत्यांना एकेरी भाषेत, गणेश सत्रे सारखे 100-150 कॉन्ट्रॅक्टर मागे फिरतात. कोण म्हटलं 16 आहेत? 1600 जण उद्या फलटण चौकात उभं करणार. फलटण चौकात ते सिद्धनाथ मंदिर, 1600 नुसते कार्यकर्ते, लोक नाही, कार्यकर्ते. 160 कॉन्ट्रॅक्टर आहेत अनिल देसाईच्या मागे फिरणारे. किती आहे ती? 160. कोण म्हणतो 16 कार्यकर्ते? ते 16 कार्यकर्त्यांचा नेता असतो काय? 25 वर्ष राजकारणात समाजकारणात टिकतो काय? त्यामुळे विनंती आहे सगळ्यांना की तुम्ही एकेरी भाषेत उल्लेख करू नका. आम्ही तुमचं खाजगीत काही काढलेलं नाही, काढायला लावू नका. सगळ्याला सगळं माहिती आहे. गणेश सत्रेचा मेहुणे दाजी डेप्युटी कलेक्टर पनवेल, सगळं माहित आहे. जोपर्यंत या जिल्ह्यात रामराजे नाईक निंबाळकर आहेत तोपर्यंत कुणाच्या केसाला धक्का लागणार नाही ह्याची खात्री अण्णा मगराला आहे, म्हणून अण्णा मगर बोलतोय. LLA माहिती आहे, वकिलांचे प्राध्यापक होते. काय डोकं आहे, काय मुंबईत चालतं.
मान तालुक्याचे प्रतिनिधी आमदार जयकुमार गोरे यांच्या कार्यकर्त्यांनी जे अनिल भाऊ देसाई आमचे नेते यांच्याबद्दल जी खालच्या पातळीवर जी टीका केली, त्या टीकेला त्यांनी टीका केली म्हणल्यावर एक आमचं कर्तव्य आहे की त्यांना उत्तर देणं. त्यातलं काही काही कार्यकर्ते म्हणलं मग ते या दहिवडीचे नगरसेवक आहेत सन्माननीय मोरे साहेब, ते म्हणले की अनिल भाऊ चहावर टपरी टपरी चहा पितात आणि त्यांना आमदारकी स्वप्न पडतात, पण ह्या देशानं की आदरणीय नरेंद्र मोदीसारखा चहा विकणारा पंतप्रधान केला, आदरणीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, त्यांनी गुलाबराव जगतापसारखा टपरी चालवणारा मंत्री केला आणि आदरणीय शरद पवार साहेबांनी टपरीवर वडापाव खाणारा हा निलेश लंकेसारखा खासदार केला. त्यामुळे जर कोणाला आणि जर तुम्हाला जर वाटत असेल की टपरीवर चहा पिणं किंवा टपरीवर खाणं हा टपरीवाल्याचा किंवा चहावाल्याचा उद्योगवाल्याचा हा अपमान आहे. काय आमचा नेता कधीही काचा लावत नाही. आमच्या नेत्याला फक्त एवढंच कळतं की सर्वसामान्य माणसानं हात केला मग तो किती गरीब असू द्या, तो तिथं थांबतो, त्याचा चहा पितो किंवा तो म्हणला घरी जेवायला या तरी जातो आणि सगळ्या समाजाला धरून चालणारा आमचा नेता आहे. त्यामुळं टीका करताना आदरणीय आमदार साहेबांच्या कार्यकर्त्यांची आमची विनंती आहे की तुम्ही टीका की आपली उंची बघून करा. शेवटी काय असतं, आम्ही आमदारांच्यावर कधी बोललो नाही आणि आम्हाला परत बोलायला लावू नका, एवढीच विनंती आहे.
काल मान तालुक्याचे लोकप्रतिनिधी आमदार गोरे यांच्या काही कार्यकर्त्यांनी आमचे नेते जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष आदरणीय अनिल भाऊ देसाई यांच्यावर प्रेस घेऊन टीका करण्यात आली, खालच्या पातळीवर बोलण्यात आलं.
त्यातला एक लुबरा कार्यकर्ता म्हणजे गणेश सत्रे. गणेश सत्रे, तू गेल्या 3-4 महिन्यापूर्वी कोरेगावात मला काम मिळावं म्हणून आमचे नेते अनिलभाऊ देसाई यांच्या दारात खेटं मारत होता. त्याच्या अगोदर शेखर गोरे भाऊ यांच्याकडून स्वार्थ साधण्यासाठी तू त्यांचं वजं उचलत होता. नंतर तू आमदार गोरेंकडे गेला, तिथं तुझा स्वार्थ साधतोय. उद्या मान तालुक्याचा जर आमदार बदलला तर तू त्याच्या दारात जाणार नाही, हे कशावरून? मग तू काल काय म्हणला? तर तू काय म्हणला तर आमच्या नेत्यांची भूमिका गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत मुजरा अशी आहे. गणेश सत्रे, किंबहुना तुझं हे सगळं बघताना तुझी भूमिका नटरंग पिक्चरमधला गुन्हा कागलकर जसा मुजरा करतो अशी का नाही म्हणायचं आम्ही? याचं उत्तर तू मान तालुक्यातल्या जनतेला दे आणि मग आमच्या नेत्यावर बोलायची धमक ठेव. आणि हा तुला प्राथमिक इशारा आहे. याच्यानंतर जर तू तुझी लायकी दाखवली तर तुला आम्ही तुझी लायकी 100% दाखवणार.
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.